आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील समृद्धी महामार्गावरील चोरीतील सराईत गुन्हेगार जेरबंद. चोरीला गेलेला मुद्देमालही पोलिसांकडून जप्त करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी मोहन विठ्ठल निगडे, वय अडोतीस वर्ष, व्यवसाय नोकरी, सुपरवायझर समृद्धी महामार्ग, राहणार पुरंदर, जिल्हा पुणे, हल्ली मुक्काम पोस्ट चांदेकसारे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून अंदाजे पासष्ट हजार शंभर रुपये किमतीचे समृद्धी हायवेवरून अँगल चोरीला गेल्याचा कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी व संदीप कोळी, पोलीस निरीक्षक कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन यांनी तपासाची चक्रे फिरवीत पोलीस स्टेशन हद्दीतील गुप्त बातमीदारांच्या मदतीने तपासाला गती देत कमलाकर चौधरी, पोलीस उपनिरीक्षक, police constable Rashid Shaikh, police constable Prakash Navali, Kisan Sanap, police head constable Madhusudan Dahiphale अशांचे पथक तयार करून सदर पथकाने पद्धतशीरपणे सापळा रचून आरोपी सागर हनुमंत आहेर, वय चोवीस वर्ष, अशोक बळीराम आहेर, वय एकोणतीस वर्ष, दोन्ही राहणार आहेर वस्ती, भोजडे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर अशांना अटक करण्यात आली होती. सदर आरोपींचा न्यायालयाकडून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपासात कमलाकर चौधरी, पोलीस उपनिरीक्षक यांनी संदीप कोळी, पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाने करीत सदर आरोपींची चोरीला माल कोणाला विकला ते तपासात निष्पन्न करून आरोपी विजय संजय मुळेकर, वय पस्तीस वर्ष, राहणार शिवाजीनगर, दहेगाव बोलके, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर याला अटक केली आहे. सदर आरोपीकडून गुन्ह्यातील चोरी गेलेला माल पासष्ट हजार शंभर रुपये किमतीचे एकशे शहाऐंशी लोखंडी अँगल सर्व अंदाजे पाच फूट उंचीचे, तसेच चार लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची पिकअप महिंद्रा बोलेरो कंपनीची, कॅबिनवर महाकाल असे नाव लिहिलेल्या, तिचा क्रमांक एम एच शून्य चार जी आर अडुसष्ट पन्नास असा एकूण चार लाख पासष्ट हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी समृद्धी महामार्गावरील धोत्रे शिवार पोल क्रमांक पाचशे सहा व पाचशे सात या ठिकाणावरून लोखंडी अँगलची चोरी करण्यात आलेली होती. सदरची मालमत्ता ही समृद्धी महामार्गावरील महाराष्ट्र शासनाच्या ताब्यातील असल्याने व सदरचा प्रकल्प हा फार मोठा असल्याने त्याचे गांभीर्य ओळखून मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनकडील नेमणुकीस असलेले P S I Chaudhari, पोलीस शिपाई रशीद शेख, पोलीस शिपाई नवाळी यांना तात्काळ बोलावून हा गुन्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये या गुन्ह्याची उकल झाली पाहिजे अशा त्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. या सूचनांचं पालन त्यांनी तंतोतंत करून या गुन्ह्यामध्ये सदरचा गुन्हा हा धोत्रे शिवारातीलच दोन भोजडे शिवारातील दोन आरोपितांनी केल्याची माहिती मिळा त्यांना गोपनीय बातमीदाराद्वारे मिळाली. त्यांनी तात्काळ सागर आहेर आणि अशोक आहेर हे भोजडे गावातील राहणाऱ्या दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांना सदर गुन्ह्यात अटक केली आणि अटकेदरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्ह्यात चोरी केलेला म्हणजे एकशे शहाऐंशी लोखंडी अँगल सदर गुन्ह्यात चोरी करण्यात आलेले होते. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली पिकअप व नमूद गुन्ह्यात चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल जे पासष्ट हजाराचा मुद्देमाल एकशे शहाऐंशी लोखंडी अँगल होते, तसेच चार लाखांची महिंद्रा बोलेरो हे सर्व, त्याचबरोबर सदरचा माल हा त्यांनी ज्या रिसिवर ज्या भंगारवाल्याला दिलेला होता त्यांना विजय मुळेकर राहणार दहेगाव बोलके शिवार यांना देखील नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेला सर्व माल हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्यातील तिन्ही आरोपितांचा तीन दिवसांचा पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आलेले होते. अधिक तपास करीत आहोत.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.